अध्यक्ष, जे देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचं आता संपूर्ण देशामध्ये पडसाद उमटताना दिसत आहे, काय सांगाल?
जय भीम. जे गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, सुरुवातीला बोलत असताना त्यांनी काँग्रेसबद्दल जे काँग्रेसने आता पण काय केलं बाबासाहेब आंबेडकर ही त्यांनी इतिहास मांडत असताना त्यांनी जी वक्तव्य केले एकदम चुकीचं आणि निंदनीय आहे. कारण माझ्या माहितीनुसार जे ओटावर होतं, जे पोटात होते ओटावर आलं असं मला म्हणावं लागेल की मुळातच भाजपला सर्व विचार संपवायचे आहेत. नुकतीच परभणीची जी घटना घडली ही कुठेतरी पर्यंत ह्याच्यामुळे मला दिसून येतं की हा विषय पाठीमागं या विषय या बी अनुषंगाने कदाचित अमित शहा यांनी वक्तव्य केलेलं असावा आणि त्यांनी जी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि निंदनीय आहे. इथून पुढं असं जे वक्तव्य जर भाजपच्या कुठल्याही मंत्र्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी केल्यास या महाराष्ट्रातील सर्व जनता माफ करणार नाही, रस्त्यावर उतरशी जनता राहणार नाही. मी तर म्हणतो करमाळ्यामधून सर्व भीमसैनिकच नाही पण सर्व संघटनांनी सर्व पक्षांसह एकत्र आलं पाहिजे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या संविधानावर चालतो, देश आपला संविधानावर चालतो, संविधानाने संरक्षण दिलं आहे, त्यामुळे तुम्ही मंत्रालय खुर्चीवर बसलेले आहेत, मोठमोठे राज्यपाल राष्ट्रपती संविधानाने केले आहेत आणि ह्याच जर संविधानाबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेबबद्दल जर अमित शहा गृहमंत्री अमित शहा बोलत असेल तर माझ्या मते की त्यांच्या जे पोटामध्ये आहे की त्यांच्या ओठावर आलं की कुठंतरी हा बौद्ध समाज आणि फुले शाहू आंबेडकर विचार हे नष्ट झाले पाहिजे असं भाजप षडयंत्र असावं. त्यांनी जो स्वर्गाचा विषय घेतला कदाचित व अमित शहालाही कळून आला असेल की आपल्याला स्वर्गामध्ये जागा आहे का नाही किंवा भविष्यामध्ये आपल्याला स्वर्गामध्ये जावं लागणार आहे, त्यांच्या काहीतरी चित्र दिसून आलं असेल, त्यामुळे कदाचित ते बोलत बोलत म्हणले असतील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वक्तव्य केले ह्या बी अनुषंगाने केलेला असावा. अशा पद्धतीचं जे भाजप वक्तव्य करत आहे, जर अशा पद्धती वक्तव्य न थांबवल्यास करमाळा तालुक्यातून भीमदल संघटना रस्त्यावर उतरेल आणि सर्व संघटनाला घेऊन मोठ्या पद्धतीत जन आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, म्हणून तात्काळ भाजपने अशा मंत्र्यांनी वक्तव्य थांबवलं पाहिजे, ही एक आमचा संघटनेतील माझा विचार आहे.